तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी एक अशी कंपनी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे जी पूर्णतः काय ह्या ठिकाणी कर्जमुक्त कंपनी आहे. कंपनीवर शून्य डेप्ट आहे, म्हणजे शून्य कर्ज आहे कंपनीवर आणि कंपनीचे फंडामेंटल्स खूपच ह्या ठिकाणी सुंदर आहेत. ही कंपनी मित्रांनो तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नक्की ॲड करू शकता. ह्या अगोदर एक व्हिडिओ आपण पाहिलेला होता ज्याच्यामध्ये आपण निपॉन लाईफ इंडियाबद्दल ह्या ठिकाणी काय केली होती, माहिती घेतलेली होती. जी कंपनी तुम्ही काय करू शकता, एक असेट मॅनेजमेंट कंपनी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही ॲड करू शकता. पण त्या कंपनीला ही एक पर्यायी कंपनी आहे. जर तुम्हाला ही कंपनी योग्य वाटते सो ह्या कंपनीमध्ये सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, कारण दोन्हीही कंपन्या काय आहेत मित्रांनो, बेस्ट कंपन्या आहेत आणि एकाच पद्धतीचा बिझनेस ह्या ठिकाणी करतात. सो एकतर तुम्ही निपॉन इंडिया किंवा ही कंपनी ह्या दोन्हीपैकी तुम्हाला जी बेस्ट वाटते ती तुम्ही काय करू शकता, ॲड करू शकता. ओके, पण एकच ॲड करा, कारण दोन्हींचा बिझनेस ह्या ठिकाणी काय आहे, ह्या ठिकाणी सेम आहे. सो मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो मित्रांनो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही चॅनलवर येताय, व्हिडिओ पाहताय, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात. सो मित्रांनो, असं कसं चालेल? आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर दाखवून द्या यार. चॅनलला सबस्क्राईब करा, जितकं जास्त जमेल तितकं जास्त या ठिकाणी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मलाही प्रेरणा मिळेल आपल्या मराठी बांधवांसाठी असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी. मित्रांनो, एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी खूप जास्त मेहनत लागते. सो मित्रांनो, ज्या कंपनीबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय आहे, U T I asset management company. हो मित्रांनो, ही सुद्धा एक म्युच्युअल फंड मॅनेज करणारी कंपनी आहे आणि फारच जास्त जुनी कंपनी आहे. भारतामधली सगळ्यात जुनी म्युच्युअल फंड कंपनी जर म्हणलात तर यू टी आयचं नाव घेतलं तर ह्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये रिटर्न्स बघू शकता. जेव्हा I P O आला दोन हजार वीसमध्ये तेव्हापासून आत्तापर्यंत एक साधारणतः एकशे चौदा टक्क्यांचे रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत. लाईफ टाईम हाय ह्याने जो बनवला होता त्याच्यानंतर थोडीशी करेक्शन आपल्याला दिसली, पण कालांतराने ही करेक्शन काय झाली, ह्या ठिकाणी रिकवर झाली. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे ही कंपनी काय आहे, आपली जी काही निपॉन इंडियाची एक कॉम्पिटिटर्स आहे. म्युच्युअल फंड का इंडस्ट्रीमध्ये तशी कॉम्पिटिशन खूप जास्त आहे असं आपण म्हणायला हरकत नाही, पण ज्या लिस्टेड कंपनीज आहेत आणि ज्या जुन्या आणि प्रचलित कंपनीज आहेत त्यांपैकी यू टी आय एक कंपनी ह्या ठिकाणी आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर ह्या कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते फंडामेंटल्स मला खूप जास्त उत्तम वाटले. तेरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटींचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे. पी मित्रांनो सतराचा आहे, सतरा पॉईंट आठचा आहे, म्हणजे वीसच्या खाली पी आहे. एक रिझनेबल व्हॅल्यूवर काय कंपनी अवेलेबल आहे. करंट मित्रांनो प्राईस ह्या ठिकाणी पाहिलं तर एक हजार त्र्याहत्तर आणि तीनशे पंचेचाळीसची बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे करंट प्राईसचा विचार केलात तर ह्या ठिकाणी एक बुक व्हॅल्यूपेक्षा फक्त तीन पटीने काय हा स्टॉक महाग आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी निदर्शनास येत आहे. रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता अठरा पॉईंट सहा टक्क्यांचा आणि बावीस पॉईंट सहा टक्क्यांचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड, म्हणजे व्हॅल्युएशन खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय रिझनेबल रेटवर आपल्यावर आपल्याला अवेलेबल आहे असं ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आता डिव्हिडंड यील्ड बघा मित्रांनो, दोन पॉईंट चोवीस टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड जी खूप चांगली आहे आणि दहाची फेस व्हॅल्यू ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन कंपनीचं खूप चांगलं आहे. ह्या व्हॅल्युएशनवर आपण ही कंपनी बाय नक्कीच करू शकतो. आता मित्रांनो, ह्या कंपनीचे असेट अंडर मॅनेजमेंट किती आहेत, कारण म्युच्युअल फंड कंपनीच्या अंडर जितके असेट जास्त असतील तितकी कंपनी काय करेल, चांगल्या पद्धतीचे कमिशन्स कमवेल. सो दोन लाख त्र्याऐंशी हजार करोड, ओके, इतके असेट काय करते कंपनी ह्या ठिकाणी मॅनेज करते. इतके ह्यांचे काय असेट अंडर मॅनेजमेंटची साईज आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी जर आपण इतर फंडामेंटल्स पाहिले तर सेल्स बघू शकता. सेल्स इतकी जास्त वाढलेली नाही आहे, त्यामुळे तुम्हाला स्टॉकमध्ये इतकी जास्त ग्रोथ ह्या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे, कारण इतर कंपन्याही कॉम्पिटिशनमध्ये उभ्या आहेत. एच डी एफ सी एक अशी कंपनी आहे ज्यांनी चार लाखांच्या पुढेही म्हणजे उशिरा येऊन खूप चांगली ग्रोथ केली, पण ही कंपनी इतकी ग्रोथ नाही करू शकली सेल्सच्या बाबतीत, कारण इतकी जास्त ॲडव्हर्टिजमेंट ह्या कंपनीला मार्केटिंग करायला जमली नाही. चारशे आठ कोटींची सेल्स दोन हजार सातमध्ये आणि आता बघू शकता एक हजार सातशे सदतीस कोटींची सेल्स आहे. ओके, म्हणजे ठीकठाक सेल्स आहे, पण एच डी एफ सीला किंवा इतर कंपन्यांना ही अजून इतकी जास्त बीट करू शकलेली नाही आहे, पण तरीसुद्धा प्रॉफिटेबल कंपनी आहे. नेट प्रॉफिट बघा, एकशे छप्पन कोटींचा नेट प्रॉफिट दोन हजार सातमध्ये आणि आता आठशे दोन कोटींचा नेट प्रॉफिट आहे. कंटिन्युअसली डिव्हिडंड दिलेलं आहे कंपनीने, ही एक उत्तम गोष्ट आहे. आणि त्यानंतर बॅलन्स शीटचा विचार केला तर मित्रांनो एकशे सत्तावीस कोटींचं मार्केट कॅप, सॉरी एकशे सत्तावीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि रिझर्व्स बघू शकता चार हजार दोनशे एकसष्ट कोटींचे रिझर्व्स आणि कंपनीवर एका रुपयाचंही कर्ज नाही आहे, जी एक उत्तम गोष्ट आहे, कारण कंपनीचा जो बिझनेस आहे तो असेट लाईट मॉडेलवर चालणारा बिझनेस आहे, हे तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. ए एम सीला काही जास्त खर्च नसतात, ओके, फक्त कम्प्युटर वगैरे आणि बिल्डिंग, ओके, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात आणि एम्प्लॉईच्या सॅलरीज मेंटेनन्स करण्यासारखं ह्यामध्ये काही जास्त विशेष असं नसतं. आणि इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर चार हजार चारशे अठ्ठावीस कोटींच्या इन्व्हेस्टमेंट आहेत. आता इतक्या इन्व्हेस्टमेंट काय आहेत कंपनीकडे? खूप जुनी कंपनी आहे मित्रांनो, भारतातील सगळ्यात जुनी asset under manage asset A M C किंवा भारतातील सगळ्यात जुनी असेट मॅनेजमेंट कंपनी असं म्हटलं तर तुम्ही हरकत नाही. आता ह्या ठिकाणी फिक्स्ड असेटचा विचार केला तर कंपनीकडे काय आहे, बिल्डिंग जी आहे त्याचा सगळ्यात मोठा प्रपोर्शन आहे या ठिकाणी, ओके. त्यानंतर इतर गोष्टी येतात, प्लांट म्हणजे त्यानंतर सोब इक्विपमेंट्स असतील, कम्प्युटर्स असतील वगैरे वगैरे छोट्या मोठ्या गोष्टी, ओके. म्हणजे फिक्स्ड असेटमध्ये एक चांगली संपत्ती कंपनीकडे आहे, ती म्हणजे बिल्डिंग आणि लँड. आता त्यानंतर विचार केला इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमधून येणारी कॅश फ्लो, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता इन्व्हेस्टिंग ॲटम्समधून मित्रांनो चांगला कॅश फ्लो कंपनीला मिळत आहे. इंटरेस्ट मिळत आहेत बघा, इंटरेस्ट कंटिन्युअसली इन्व्हेस्टमेंटवर ह्या कंपनीला मिळत आहेत. त्यानंतर मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे, आणखीन असेट्स या ठिकाणी कंटिन्युअसली परचेस करत चाललेले आहे कंपनी वर्षानुवर्ष. आणि त्यानंतर मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे, अदर इन्व्हेस्टिंग आयटम्समधून सुद्धा कंपनीला एक चांगली इन्कम होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, निदर्शनास येत आहे. आता ह्या ठिकाणी शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिला तर ह्या ठिकाणी प्रमोटर्स नाही आहेत, ओके. सो भिण्याची गरज नाही आहे, प्रमोटर्स बऱ्याचशाच कंपनीमध्ये नसतात, okay. Even I T C सारखी जर कंपनी भेटली तर त्यामध्ये सुद्धा प्रमोटर्स नाहीत आणि बऱ्याचशाच कंपनीज आहेत. आता एफ I एसची होल्डिंग बघा, पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांची होल्डिंग आहे जी त्यांनी वाढवलेली आहे. डी I एसची होल्डिंग बघू शकता मित्रांनो, साठ पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांची डी I एसची होल्डिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये डी I S कोण कोण आहे मित्रांनो, State Bank of India, Bank of Baroda, Nippon India mutual fund, okay, Nippon इंडियासुद्धा ह्याच्यामध्ये आहे, ओके. म्हणजे मोठमोठ्या ज्या काही कंपनीज आहेत त्यांनी काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे डी I एसमध्ये, ओके. आता डी I एसने थोडासा आपला जो काही स्टेक आहे तो ह्या ठिकाणी लूज केलेला आपल्याला दिसतोय. पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी आपल्याला काय होते वाढताना दिसलेली आहे. अर्थातच आता ही पब्लिकची होल्डिंग का वाढलेली आहे, डी आयजने होल्डिंग का कमी केलेली आहे, कारण कंपन्यांकडे काय आहेत, डी आयजकडे काय आहेत, ह्याच्यापेक्षा पण उत्तम ऑप्शन्स होते, त्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांना प्रेफर केलं. एच डी एफ सीला त्यांनी प्रेफर केलं असेल, ओके, किंवा इतर निपॉन इंडियाला त्यांनी प्रेफर केलं असेल, त्यामुळे त्यांनी काय केलं असेल, ह्यातला स्टेक आपला घटवला असेल. पण भिण्याची गोष्ट बिलकुलसुद्धा नाही आहे. कंपनी एक उत्तम कंपनी आहे, कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ मिळेल असं मी तुम्हाला सांगू शकत नाही ते, पण मित्रांनो अर्थातच लॉंग टर्ममध्ये कंपनी प्रॉफिटेबल असल्यामुळे एक चांगले रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी देऊ शकते. ओके, सो ज्या ज्या वेळेला स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी करेक्शन येईल त्यावेळेला ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक तुम्ही नक्की बाय करू शकता. इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने इतके जास्त रिटर्न्स तुम्हाला नाही मिळणार, पण ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक उत्तम कंपनी आहे. ज्या वेळेला ह्याच्यामध्ये एक चांगली करेक्शन येईल त्यावेळेला तुम्ही डेफिनेटली ही कंपनी काय करू शकता, बाय करू शकता. ओके, इन्व्हेस्टमेंटसाठी बाय करणार असाल तरीसुद्धा वेल अँड गुड, फक्त थोडंसं मार्केटमध्ये करेक्शन येऊ द्या, आता थोडंसं बजेट होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही कंपनी बाय करू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.